नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर. देशामध्ये सर्वत्र लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि धाराशिवमध्ये देखील महाविकास आघाडी वर्सेस महायुती असा रणसंग्राम पाहायला मिळतो आहे. त्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न म्हणजे धाराशिवमध्ये जे महायुतीचे उमेदवार आहेत अर्चना पाटील, हे नव्यानं राष्ट्रवादी पक्षात दाखल होऊन ते निवडणूक लढवत आहेत आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर धाराशिव जिल्ह्यातील किंवा मतदारसंघातील जी परिस्थिती आहे आणि भाजपमध्ये झालेली जी इन्कमिंग आहे, जे जुनी भाजप आणि नवी भाजप असं जे एक चित्र निर्माण झालं आहे, या सगळ्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्याबरोबर ज्येष्ठ विधिज्ञ मिलिंद पाटील आहेत. ते थेट अमित शहा असतील, नितीन गडकरी असतील किंवा लालकृष्ण अडवाणी असतील यांच्याशी संपर्क ठेवणारे नेते आहेत, परंतु त्यांनी आजपर्यंत त्या गोष्टीचं कधीही डेकोरेशन केलेलं नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दीव दमन, गोवा आणि महाराष्ट्र ह्या महाराष्ट्राचे ह्या बार काउन्सिलचे अध्यक्ष देखील ते आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आहे एकंदरीत, काय सांगाल? जुनी भाजप आणि नवी भाजप असं एक चित्र निर्माण होत आहे.
मला वाटतं असं काही चित्र नाही आहे, परंतु विरोधक मुद्दामून त्याचा बागुलबुवा करून कुठंतरी त्यांना त्यात स्कोप मिळतो का असा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. प्रत्यक्षात भारतीय जनता पार्टी ही देशातली आणि जगातली सगळ्यात जास्त सदस्य नोंदणी असलेली मोठी पार्टी आहे. या पार्टीमध्ये सर्वांना सामावून घेण्याची ताकद आहे, ज्यांची भारतीय जनता पार्टीच्या विचारावर श्रद्धा आहे, ज्यांना भारतीय जनता पार्टीची प्रणाली आवडते, म्हणून ते लोक भारतीय जनता पार्टी येतात किंवा मित्रपक्ष म्हणून NDAमध्ये ते सामील होतात. त्याच्यामुळं मला असं काही नव्या जुन्याची दरी नाही, कारण आता आमची अजित पवार दादा गटाची राष्ट्रवादी, नंतर माननीय एकनाथजी शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी व अन्य मित्रपक्षांचे आठवले साहेब गट आहेत व इतर जणांची ही महायुती आहे. या महायुतीमधला उमेदवार इथं लढतो आहे आणि त्याच्यामुळं त्या जुन्या नव्याचा काही वाद आहे असं आम्हाला वाटत नाही. आम्ही विचारावर आणि देशाचा सर्वांगीण विकास, देश सर्वतोपरी, प्रथम फर्स्ट नेशन, पहिलं राष्ट्र, नंतर विचार, आपली जी प्रणाली आहे पक्षाची तो, आणि नंतर स्वतः, अशी विचार करण्याची आमची परंपरा आहे, ज्या मुशीतून आम्ही तयार झालो. त्याच्यामुळं नवं जुनं कुणी आल्यानं भाजपचा जुना कार्यकर्ता घाबरून जाऊन काही भाजप सोडेल अशी एकही घटना घडली नाही. तुरळक कुठं काही झाल्या असतील, त्या अपवाद असू शकतात, पण तो काही झालं नाही. भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, त्याची विचारावर, तत्वावर आणि देशाला कुठं जायचं आहे याच्यावर श्रद्धा असल्यामुळं, आणि ते दिसलं आहे आम्हाला की माननीय नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान झाल्यापासून जे आजपर्यंत काश्मीरचं आपण जे चित्र होतं ते कणखर अशा पंतप्रधानांनी करून दाखवलं. अमित शाह साहेबासारख्या गृहमंत्र्यांनी, NDAच्या सरकारनी हे करून दाखवलं. त्याचा आम्हाला इतका आनंद झाला आहे, कारण पूर्वी म्हणलं जायचं, आमचे श्यामाप्रसाद मुखर्जी जे होते त्यांनी संघर्ष केला, जनसंघाचे पूर्वीचे अध्यक्षात, तर ते म्हणत होते, एक देश में दो प्रधान, दो निशान और दो विधान नहीं चलेंगे काश्मीर करता. आणि त्या काश्मीरच्या एका सत्याग्रहात, आंदोलनात त्यांचा बळी गेला. परंतु आम्हाला पाहिजे होतं की आमचा भारताचा तो काश्मीर भाग हा एक जमिनीचा नुसता तुकडा नाही, तर आमच्या देशाचं ते श्रद्धास्थान आहे, आत्मा आहे, आणि म्हणून आम्हाला ते घडलं. त्याच्यामुळं कार्यकर्ता नवा कुणी आला म्हणून विचलित होईल अशी परिस्थिती चुकीची आहे. आणि सर्व कार्यकर्त्याची टीम या विचारावर श्रद्धा ठेवून काम करत आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांना मी या माध्यमातूनही विनंती करणार आहे की आपला अंतिम ध्येय काय, की भारताला सर्वतोपरी परमवैभवाला न्यायचं, महासत्ता व्हायचं. कारण देशातली आर्थिक परिस्थिती काय होती? भारत आज 5व्या स्थानावर आला आहे आर्थिक स्थानावर. पूर्वीचे ज्यांनी 70 वर्षामधले जवळपास 55 वर्ष ज्यांनी राज्य केलं काँग्रेसनी, त्यांनी काय केलं? आणि ते आता आम्हाला 10 वर्षाचा हिशोब, 10 वर्षाचा हिशोब हा त्यांच्या 55 वर्षाच्या केलेल्या कामापेक्षा. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची विचारावर श्रद्धा आहे, कुणी विचलित होणार नाही. आम्ही एक दिलानं महायुती गठबंधन हे विजयी व्हावं याच्याकरता तन्मनधनाने प्रयत्न करणारे लोक आहेत असं मला वाटतं.
नरेंद्र मोदी जर आता परत पंतप्रधान झाले तर असं म्हटलं जातं की संविधान बदललं जाईल, हुकुमशाहीकडे वाटचाल आहे, ह्याबद्दल काय म्हणणार?
मला वाटतं हा सुद्धा ते म्हणतात ना, खोटा प्रचार करून किती आता काँग्रेसनीच किंवा विरोधकांनी आत्मचिंतन करावं. आजपर्यंत ज्या घटनेच्या 80 दुरुस्त्या झाल्या ह्या काँग्रेसवाल्यांनी केल्या.
आणि मग कुणाला संविधान बदलायचं होतं? काँग्रेस परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर श्रद्धा ठेवून काम करणारं महायुती NDA गठबंधन आहे. आम्ही कशाला बदलू? आणि केशवानंद भारतीच्या निकालामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे की घटनेचा मूळ ढाचा कधीच बदलता येणार नाही. हा चंद्रसूर्य जोपर्यंत अस्तित्वात आहे तोपर्यंत भारतीय घटना बदलली जाऊ शकत नाही. 400 पार हा देशाच्या सर्वांगीण विकासाकरता, अजून भारताला जे परमवैभवाला न्यायचं आहे त्याच्याकरता आहे. घटना बदलण्यासारखा अपप्रचार, खोटा प्रचार हे समजून घेतला पाहिजे. आणि आजपर्यंत काय घडलं आहे? आमच्या दलित बांधवाला राहायला घर नव्हतं, त्यांना नाही आठवलं कधी की त्यांना घर मिळावं. घराची योजना, शौचालयाची योजना इतक्या वर्षात, 55 वर्षात त्यांना आठवली नाही. तर आज जो पंतप्रधान विचार करतोय भारताला कुठं जायचं आहे, काय करायचं आहे, परमवैभवाला जायचं आहे, जागतिक महासत्ता होण्याच्या दृष्टीने वाटचाल चालू आहे, रोड मॅप त्याचा बनवला आहे. त्याच्यामुळं घटना बदलणं वगैरे अक्षरशः हा एकदम खोटा प्रकार आहे. मी या क्षेत्रातला व्यक्ती आहे, महाराष्ट्र व गोवा बार कौन्सिलचा अध्यक्ष राहिलेलो आहे. मी जवळपास 44 वर्ष झाले वकिली करतो. घटना बदललीच जाऊ शकत नाही आणि भारतीय जनता पार्टीचा तो कधीही अजेंडा नव्हता, नाही. आणि काँग्रेसलाच त्यांनी प्रश्न विचारायला पाहिजेत आता जनतेने की तुम्ही 80 वेळा दुरुस्त्या केल्यात, याचं उत्तर आधी द्या. आणि त्याच्यामुळं हा खोटा अपप्रचार आहे असं माझं म्हणणं आहे.
सर, भाजपमध्ये जी नवीन इन्कमिंग झाली, म्हणजे XYZ देशपातळीपासून महाराष्ट्रापर्यंत बोलतो आहे, तर ही संघाला याबद्दल काय वाटतं?
नाही, संघ ही राजकीय क्षेत्रातली संघटना नाही. भारतीय जनता पार्टीमधले काही काम करणारे कार्यकर्ते हे संघाला शरण आहे. आम्ही एक विचारावर श्रद्धा ठेवून म्हणू आहे. संघाचं कुठंही भूमिका नसती कुणाला घ्यावं काय नाही. भारतीय जनता पार्टीला जे योग्य वाटतं, जे देशाच्या हिताचं आहे, त्याच्याकरता जे जे आवश्यक आहे ते करावं, अशीच आमच्या सगळ्यांची धारणा आहे आणि त्या दृष्टीने ही वाट चाललं आहे असं माझं म्हणणं आहे.
आता मी आपल्या जिल्ह्यावर येतो. एक आपला जे धाराशिव मतदारसंघ आहे, आता त्याच्या उमेदवार ही महायुतीच्या उमेदवार आहेत अर्चना पाटील. तर आता ही महायुतीचा धर्म म्हणून भाजप, आता शिवसेनेचं मी काय तुम्हाला विचारणार नाही, फक्त भाजपचे जी तळागाळातले सगळे कार्यकर्ते आहेत ही त्यांना सहकार्य करणार का, काय नेमकं ठरलं आहे?
आमचं महायुती आहे, कुठं जिथं राष्ट्रवादी पक्ष आहे त्या जिल्ह्यात ते भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान करायला आहेत. जिथं शिवसेनेचं एकनाथजी शिंदेच्या ह्याचे उमेदवार आहे गठबंधनमधले, तिथं भारतीय जनता पार्टी त्यांना मदत करते. आणि जिथं आता राष्ट्रवादीचा समजा या मतदारसंघातला उमेदवार, तर आम्ही मतदान करायला आहे. ही राजकीय सहमती आहे. त्याच्यामुळं इथं अमकं झालं म्हणजे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाराज आहेत वगैरे, हा अपप्रचार करून सहानुभूती मिळवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न आहे असं माझं मत आहे. त्याच्यामुळं असं काहीही नाही आहे. भारतीय जनता पार्टीतला तळागाळातला कार्यकर्ता हा विचारावर, त्या भारतीय जनता पार्टीच्या सिद्धांतावर आणि नरेंद्र मोदीजींच्या कणखर नेतृत्वावर काम करतोय. काय केलं नाही नरेंद्रजी मोदींनी की 5 वर्ष झाले पेक्षा जास्त 80% लोकांना धान्य मिळतं. आज मला ते सांगितलं पीक विम्याच्या बाबतीत केलेले महत्त्वपूर्ण काम, या महाराष्ट्रात घेतलेला 1 रुपया भरला तर पीक विमा शेतकऱ्याकरता शेतमजुराकरता केलेलं काम कशात कमी आहेत आम्ही? त्या घरकुलाच्या करता छत नव्हतं, त्याला कुठली जागा दिली किंवा ते जागा प्लॉट घेण्याकरता सुद्धा अनुदान देऊन त्याला घरकुल मिळावं. मी परवा नळदुर्गला गेलो होतो तर तिथं पाहिलं अक्षरशः अनेक जणांनी घरे मारले, त्या सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. तर त्यांना मी डायरेक्ट जाऊन प्रश्न केला की ही पंतप्रधान आवास योजनाबद्दल तुमचं मत काय? आमचं आयुष्य गेलं, आम्ही झोपडपट्टीत राहत होतो, आज आम्हाला हक्काचं घर मिळालं. हे लोकशाहीत अभिप्रेत आहेत. अंत्योदय ज्याला म्हणतो आपण की जयप्रकाशजींनी, दीनदयाल उपाध्यायांनी जे अंत्योदय संकल्पना मांडली त्याच्यात मला तर लोक एवढे खुश आहेत की हे घरकुलाचं आमच्यापर्यंत येतच नव्हतं. आणि ऑनलाईन प्रणाली, पीक विम्याचा प्रश्न आहे, जो पंतप्रधान 370 व कलमानुसार देशात आपल्या देशाचं रक्षण करतो, चीनला कणखरपणे उत्तर देऊन चीनला थांबवतो. लोकसभेची निवडणूक आहे, ग्रामपंचायत किंवा आमदारकीची, नगरसेवकाची, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीची विधान नाही. मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला विनंती करणार आहे की या पार्श्वभूमीतून आपला खासदार गेला पाहिजे की आपलं दिलेलं मत हे कुठं जाणार आहे याचा विचार करा. मोदीनं जाणार असेल तर प्रत्येकजण मोदीला, अर्चनाताई पाटील ज्या महायुतीच्या उमेदवार आहेत त्यांना मतदान दिलं म्हणजे ते मोदींना मिळणार आहे या आशेने प्रत्येकजण तळागाळातला सर्वजण मतदान करायला इच्छुक आहेत आणि ते करतील याबद्दल माझ्या मनात कसलीही शंका नाही.
महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातला प्रश्न, शिवसेना आणि राष्ट्रवादी देवेंद्र फडणवीसांनी फोडली.
<laughs> खरं वाटतं का तुम्ही? मग हेच जर प्रश्न जनता का विचारत नसेल बरं? माननीय, मी एवढा लहान कार्यकर्ता आहे, पण शिवसेना पवार साहेबांनी आपल्याकडे वळवली, भाजपपासून तोडली. गठबंधन किती वर्षाचं होतं आमचं? हेच उमेदवार लोकसभेचे आत्ता आपल्याकडचे जे अस्तित्वात असलेले खासदार मला त्यावेळेस म्हणले होते की आपल्या औशाला सभा झाली आणि त्या सभेचं जे जी मताधिक्य मिळालं आणि जिल्ह्यातनं केलं, हे केवळ मोदीवर विश्वास ठेवून आलेले मी खासदार आहे असं त्यांच्या बोलण्यात होतं. त्यावेळेस मोदी चांगले होते, ते निवडून आले त्यावेळेस. हा प्रत्येकाने आणि जनता सुद्धा नाही कुठं मतदान द्यायचं, सोसायटीला कुणाला निवडून द्यायचं, इतके चिन्ह असताना ते हुडकणारा हा मतदार आणि तळागाळातला 18 पगड जाती जमातीच्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा एक चहावाल्याचा पंतप्रधान मुलगा पंतप्रधान झाला. लोकांना कळायला लागलं, कधीच आम्हाला नव्हतो, नाहीतर इटली ना अमक्याचं पोरगं तमक्याचं पोरगं हे होणार. आज मोदींना कणखर करायचं असेल, आपलं मत थेट राष्ट्राकरता पाहिजे असेल, जे आपल्या देशाला तुकडे पाडायला बसलेत, ज्यांना पाकिस्तान दार्जिण्या लोकांना वाटतं की भारताचा काश्मीर भाग जो आहे तो गिळंकृत पाकिस्तानला होऊ द्यायचा नसेल तर कणखर पंतप्रधान पाहिजे आणि त्याच्याकरता आपलं मत वाया न जाऊ देता हे महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांना दिलं पाहिजे असं मी ठामपणे विनंती करू इच्छितो आपल्या माध्यमातून.
एक शेवटचा प्रश्न, गेल्या 5 वर्षामध्ये जे आत्ताचे खासदार आहेत विद्यमान, त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं आणि खासदारांना काय काम करायला पाहिजे असं वाटतं?
खासदारांनी लोकसभेतल्या योजना ह्या आपापल्या जिल्ह्यात आणल्या पाहिजेत. मोदीजींचं विजन एवढं भारी होतं की त्यांनी आकांक्षित जिल्हा, ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट यामध्ये नीती आयोगातनं हा जिल्ह्याचा समावेश केला आणि या जिल्ह्याचं स्थान सर्व विकासाच्या दृष्टीने उंचीवर जावं याच्याकरता केला. परंतु त्या मानानं अवलोकन केलं, सिंहावलोकन केलं, आढावा घेतला, फॉलोअप घेतला, तर त्यांच्या प्रयत्नातून जिल्ह्याकरता काय विकास झाला ही जनताच त्यांना विचारेल. आणि त्याच्यामुळं असं भरीव काम दिसत नाही, परंतु आम्ही पाठपुरावा केला. आता रेल्वे आल्यानंतर काही विकास घडत नव्हता. आता सोलापूर तुळजापूर यायला लागलं आहे, भूसंपादन सुरू झालं आहे, इथपर्यंत येणार आहे धाराशिवपर्यंत.
ते खासदार तर म्हणतात मीच केलं हे सगळं.
हे खरं वाटतं का सांगा? ते तर गेले उबाठा याच्यात गेलेत.
कुणाच्या सरकारमध्ये निधी दिला? देवेंद्रजी असतानाची काय स्थिती आणि मध्ये 2.5 वर्षात कोरोना, त्याच्या काळात घरून चालणाऱ्या सरकारने काय केलं हा सुद्धा प्रश्न आहे. दिला का निधी त्या मुख्यमंत्र्यांनी जे 2.5 वर्ष घरात होते? अहो, अख्खा देश आणि जग मोदीजींना सांगतंय की कोरोना काळात या जगातला एकच पंतप्रधान होता, तो म्हणजे नरेंद्रभाई मोदी. त्यांनी गोरगरिबाला मोफत लस दिली. इतकंच नाही तर ज्या देशाची क्षमता नाही त्यांनाही लस दिली. असा पंतप्रधान म्हणजे भाग्य आहे असं मिळणं आपल्याला. आणि अशा पंतप्रधानाला ज्यांनी लाखो करोडो जीव वाचवले मोफत कोरोनाची लस देऊन, त्या पंतप्रधानाला जनता कशी विसरेल? आणि त्याच्यामुळं मोदीजींचे हात बळकट करण्याकरता मला खात्री आहे की या जिल्ह्यातला, या मतदारसंघातली जनतासुद्धा भरघोस मतदान देऊन महायुतीच्या उमेदवाराला विजयी करतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
प्रचारसभा घेताय तुम्ही आत्ता?
हो.
काय परिस्थिती तुमच्या उमेदवाराविषयी, काय परिस्थिती?
चांगलं आहे, लोकांचा प्रतिसाद एकदम छान आहे. हा तुळजाभवानीचा जिल्हा आहे, तुळजाभवानी मातेचा. आणि एक महिला सक्षम उमेदवार ज्यांनी जिल्हा परिषदेमध्ये चांगलं काम केलं आहे, अशा उपाध्यक्ष राहिलेल्या आहेत, राजकीय पार्श्वभूमी आहे त्यांना, त्या काही अचानक आल्यात राजकारणातून उभा टाकल्यात अशी स्थिती नाही. आमचे उत्तमराव पाटील यांच्या जे ते त्यांचे आजोबा लागत होते उत्तम जनसंघाचे. मला आठवतं माझे वडील ज्यावेळेस लोकसभेला उभे होते 1967 साली जनसंघाच्या तिकिटावर, त्यावेळेस उत्तमराव पाटील माझ्या घरी वडिलाकडं आले होते. ते एकच गाडी असायची ढकलायची, तशा ह्याच्यातून आम्ही आलेलो आहेत. भारतीय जनता पार्टीचा प्रवास हा तळागाळातून कसा झाला आहे आणि देश सर्वतोपरी, त्याच्यामुळं कुणाला काय मिळतं आहे काय नाही, मिळेल का नाही, अशा हजारो लाखो कार्यकर्त्याच्या जीवावर ही पार्टी उभी आहे. आणि ते नरेंद्र मोदींना पंतप्रधान तिसऱ्यांदा होण्याकरता बघायचं असेल तर मला असं वाटतं की या महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील ह्या सक्षम आहेत, त्या निश्चितपणे बहुमतानं निवडून येतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
धन्यवाद साहेब. एकंदरीतच भाजपचे ज्येष्ठ नेते मिलिंद पाटील यांनी आपल्याला देशापासून धाराशिव जिल्ह्यापर्यंतच्या जी अंतर्गत किंवा जी महाराष्ट्रामध्ये जी सुरू आहे याबद्दल आपल्याला स्पष्टीकरण दिलं आहे. आणि एकंदरीतच त्यांचं म्हणणं असं आहे की जर विकास करायचा असेल तर पंतप्रधान हे मोदी होणं गरजेचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि महत्त्वाचा एक विषय, येत्या 7 तारखेला आपल्याकडं मतदान होतं आहे आणि आपली लोकशाही जर बळकट करायची असेल तर सर्वांनी मतदान करणं गरजेचं आहे. श्रीराम क्षीरसागर, धाराशिव.
नमस्कार.